माढा विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली होती. या लक्षवेधी लढतीचा कौल तेवीस तारखेला अर्थात उद्या समोर येणार आहे. निकालाच्या पूर्वी तिन्ही उमेदवारांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. मात्र गुलाल कोण उधळणार हे पाहावं लागणार आहे. पाहुयात काय म्हणालेत उमेदवार. आई वडिलांमुळे विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. देशाचे नेते शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह थोरा मोठ्यांच्या आशीर्वादानं ही निवडणूक मी लढवतोय. मतदारसंघातील सामान्य लोक शेतकऱ्यांच्या पोराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील व माझा विजय निश्चितपणे होईल असा विश्वास शरद पवार गटाचे उमेदवार अभिजित पाटील यांनी व्यक्त केलाय. तर माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार बबनराव शिंदे यांच्यासोबत आतापर्यंत शेती, सिंचन, वीज, रस्ते, साखर कारखानदारी, शिक्षण, उद्योग, आरोग्य यासह इतर अनेक क्षेत्रात केलेल्या कामांच्या विश्वासावर तसेच सर्व कार्यकर्ते आणि समर्थकांनी घेतलेल्या कष्टाच्या जोरावर या निवडणुकीमध्ये माझा विजय नक्कीच असल्याचं रणजित भैया शिंदेंनी बोलताना सांगितलंय. तर महिला सक्षमीकरणाचं काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. मतदारसंघात पन्नास टक्केच्या जवळपास महिला आहेत, त्यामुळे मला त्यांची साथ नक्की मिळेल. माढ्याच्या विकासाचा पॅटर्न संपूर्ण मतदारसंघात पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलाय, त्यामुळे या निवडणुकीतील माझा विजय पक्का असल्याचं महायुतीच्या उमेदवार मीनल साठे यांनी सांगितलं.